गेल्या 2 दिवसापासून यवतमाळ जिल्ह्यात सर्वत्र संततधार पाऊस कोसळत आहे. यामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहे. अतिपावसामुळे अनेकांच्या शेतात पाणी घुसून पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याच्या घटनाही समोर येत आहे. 8 जुलैच्या रात्रीपासून यवतमाळ जिल्ह्यात रिमझिम ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होत असून आतापर्यंत सरासरी 33.40 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. संततधार कोसळत असलेल्या पावसामुळे यवतमाळच्या घाटंजीमध्येही पूरस्थिती निर्माण झाली आहे. घाटंजी शहरातील बऱ्याच भागामध्ये पाणी साचल्याच्या घटना आता समोर येत आहे. घाटंजी शहरातील आनंदनगरला लागून असलेल्या कोंडावार लेआउटमधील रस्त्यावर पाणी साचले आहे. रस्त्याचे पाणी या लेआउटमध्ये राहणारे काशीनाथ आत्राम यांच्या घरात शिरले. पाणी घरात शिरल्याने आत्राम कुटुंबियाची चांगलीच वाताहत होत आहे. रस्त्यावर साचलेलं पाणी बाहेर जाण्यासाठीची व्यवस्था ही नगर परिषद प्रशासनाने करणे आवश्यक आहे. शहरातील नवीन लेआउट असलेला भाग हा दुर्लक्षित असल्यामुळे अशा घटना घडत असल्याने नगर परिषद प्रशासनाने या बाबीकडे प्रामुख्याने लक्ष देणे अपेक्षित आहे.